श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुलीलामृत सेवेचा आजचा एकोणचाळीसावा दिवस आणि आजच्या दिवसातील अध्याय क्रमांक एकोणचाळीस या ठिकाणी आपण सेवेला सुरुवात करत आहोत. अध्याय एकोणचाळीसावा. श्री गणेशाय नमः. मूर्ती मंगल गणेशाची मी आदरे पूजली साची, तेने शुद्वरी ती कृपेची दिली बांधून पदरात. नम्र नमिली शारदा जी होय सौख्य संपदा, दात्री त्या भक्तास सदा जो विनम्र चरणास. सद्गुरु मनोकामना पूर्ती निज भक्तांची सहज करती, अपार माया भक्तांवरती कनवाळू ते दासांचे. भक्त भाविक सदाचारी श्रवण आर्तचे अंतरी, त्यांच्या नम्र पदांवरी ठेवी तसे मी माता. करता श्रवण एकाग्रचिते दिव्य ज्ञानप्राप्ती होते, परमार्थ साधना सहज घडते. उद्धारक जे जीवांची मी माझे हा असे स्वार्थ, तो जाणवा प्रपंच असत्य. जेत बुद्धी होय निस्वार्थ तेत परमार्थी पाऊल. पंचतत्वाचे हे शरीर उसने घेतले आहे घर, ते सोडावे लागणार एक ना एक दिवस. जीव खरा परमात्मा अंश परी त्याचा विसर जीवास, तो या असत्य संसारास माझा माझा म्हणत असे. अतृप्त वासना हेच मूळ लक्ष चौऱ्याऐंशीचा खेळ, जीवा शिवाचा न होय मेळ एरझारा चालते. स्वचे होय न ज्ञान तेच खरे असे अज्ञान, ज्या अज्ञानाचे आत्मज्ञान अंतरेचे झाकोळते. आपुलीच आपणान ओळख जीव धुंडे परका मुलक, जवळ असून आत्मसुख बाह्य जगती शोधत असे. जीव फिरे नगरोनगरी देव शोधतो बाहेरी, आत्माराम हृदयांतरी परिविसर तयाचा. पै भेटता सद्गुरू ते जीवाला करती स्थिरू, नीट डोळे पहा अंतरू ऐसा सांगती स्वाध्याय. स्थिर बैसुनी ध्यान लावता दृष्टी मिटोनी आत पाहता, हृदय असता दिसे देवता आत्माराम रूपात. हा बाहेरून अंतरीचा प्रवास चाले जो जीवाचा, तोच मार्ग आत्मशोधाचा एकमेव खरा असे. होता जीवाशिवाची भेट स्वानंद सुख लाभे चित्तात. मी तूपणा लया जात साधे सहज समाधी, जप तप ध्यान धारणा योग दीक्षा विविध साधना उपवास आणि उपासना अनेक मार्ग ते असती. ज्या ज्या जीवाजी आवडे तो तो त्याचा मार्ग निवडे, सर्व मार्ग परिरोकडे जाते एका साध्यास. साधने जरी असली अनेक तरी साध्य मात्र एकच एक, येत असावा अर्थसाधक. मार्ग असो कुठलाही, जपी असो वा तपी असू दे, योगी वा हठयोगी असू दे, ध्यानधारणा काही करू दे, परी हवा भक्तिभाव भक्ती हवी अंतरात. तोच एक मार्ग श्रेष्ठ जो भक्तांसी भगवंत भेटवी सुलभ मार्गाने. योग साधना कष्टदायक तप साधना कठोर जाचक भक्तिमार्ग तो सोपानेक सहज येई साधता परिहे कळया इंगित भेटावे लागते सद्गुरुनाथ. जे शिष्या मिळवी स्वरूपात असते खरे उद्धारक. एका सद्गुरु वाचुनी सोडविणारा अन्य कुणी. म्हणून भाग्य धरावे पाय सद्गुरूंचे. ये विषयीची एक कथा निवेदित तुम्हा आता ती सावध चित्ते आता श्रवण सुखाचे बैसावे. अलंकापुरी पुण्यक्षेत्र इंद्रायणीचा पवित्र काठ तेथ योग्यांचा योगीश्रेष्ठ ज्ञानराज समाधीस्थ. त्या पवित्र पुण्यक्षेत्री यती नरसिंह सरस्वती करुणी राहिली होते वस्ती. योग साधना कराव्या सकल शास्त्री ते पंडित ज्ञान अनेक मार्गपंथ त्यांनी योगमार्ग निश्चित केला आत्मकल्याण. आत्मानुभूती कारणे केली अनेक योग साधने परिण समाधान त्याने मनोवांछित लाभत असे. दृढ होते जरी आसन साधे जर ध्यान चिंतन तरी ब्रह्मपदार्पण होत नव्हते समाधित. हे कारणे होणे कष्टी फिरत होते सद्गुरूंच्या भेटी. परियोग ना जुळती जमून सद्गुरू भेटीचे. तव एके दिनी कानी वार्ता त्यांचे पडे श्रवणी. श्री समर्थ अक्कलकोटी जनी प्रगटले दत्तराज करावयासी लोकोद्धार हा ईश्वरीचा अवतार प्रगटला आहे भूवर स्वामी समर्थ नामाने. आले नरसिंह सरस्वती दर्शन इच्छा धरुणी पोटी ते येताची मठाप्रती काय करते श्री स्वामी. इतराज पाहता दारात स्वामी एक श्लोक म्हणत की ज्या श्लोकात इंगित कळले आज्ञाचक्र भेदाचे. आज्ञाचक्राचा भेद करीत पुसित ब्रह्मरंध्राची वाट योगी सहस्रदलात थेट कैसा प्रवेश पाहतो. मग जीवाशिवाचे मिलन मी तुपणाची बोळवण अहम ब्रह्मा अहम ब्रह्मास्मी अनुभवन ज्ञान एक ऐसे अनुभव. ये संदर्भाचा श्लोक कानी पडता तो अचानक यतिराज पावले निर्विकल्प समाधी सुखासन. श्लोक पडता कानासी यती सुखे समाधीसी स्मृती न देहासी त्यासी रमले ब्रह्म समाधीत. एक प्रहर त्या अवस्थेत यतिराज राहिले ते स्वस्थ समाधी उतरता त्वरित धरती चरण स्वामींचे. म्हणती सद्गुरु स्वामी समर्था तुम्ही साक्षात ब्रह्मतत्वता जीव तुमच्या भेटी करता झाला होता आतुर. आज झाली तुमची भेटी सर्व शंका सरल्या क्षणात अनुग्रह कृपा झाली प्राप्त. स्वानंद सुखासी पावलो साधाया नरजन्माचे सार्थक अवलंबिले मार्ग अनेक केले सायास कित्येक परिजेना लाभले ते आपल्या एका भेटी प्राप्त झाले हो मजप्रती. आता होणे सखे सोपती पहिले तरी असं पोहोचवा योग साधनेचे ज्ञान जे केले होते संपादन त्याचे आज अपुरेपण पूर्णत्वास मिळाले. स्वामी इच्छा पूर्ण झाली सौख्य समाधी अनुभवली द्वैताची भावना निमाली झालो ब्रह्मरूप मी. आता अशीच असो द्यावी दया मज दिनावरी श्री स्वामी राय. शतशः नमन तुमचे पाया सुदिन आज हा आसे. आता अनुज्ञा द्यावी सत्वरी जाऊन राहीन अलंकापुरी. जेथ वैष्णवांची खरी मायमाऊली राहते. समर्थ म्हणती त्या लागून सिद्धीस बाजूस ठेवून समाधी सौख्य अनुभवन राहावे. मग श्री नरसिंह सरस्वती येऊन आळंदी ग्रामाप्रती ज्ञान सन्मुख करती करत निज साधना परब्रह्म ते सद्गुरु सौख्य सुखाचे आगरू श्रद्धे श्रीचरण धरू गोविंदनय सांगत असे. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु.
श्री स्वामी समर्थ नामस्मरण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.
स्वामींच्या या गुरुलीलामृत सेवेमध्ये आज आपण अध्याय क्रमांक एकोणचाळीस या अध्यायाची सेवा या ठिकाणी संपन्न झाली. तर या अध्यायामध्ये भक्तिमार्ग आणि भक्ती कशा पद्धतीने करायचं याचं थोडक्यात वर्णन केलं आहे. आणि आपण जसं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये पाहिलं की आळंदी गावामध्ये एक नरसिंह सरस्वती नावाचे एक व्यक्ती संन्यासी सद्गृहस्थ सत्पुरुष राहायचे. अनेक प्रकारच्या सिद्धी त्यांना प्राप्त होत्या, पण ह्या सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त असून अतिशय उच्च स्थान त्यांचं असूनसुद्धा त्यांना एक म्हणावं तेवढं समाधान किंवा एक जी शेवटची समाधी अवस्था आपण म्हणतो ती अजून त्यांना प्राप्त झाली नव्हती आणि ते एक सद्गुरूच्या शोधामध्ये होते. अनेक प्रकारे प्रयत्न करूनसुद्धा अनेक सिद्धी त्यांच्या हाताशी असूनसुद्धा त्यांना ती गोष्ट मिळवता आली नव्हती. त्यांचा बराच शोध चालला होता, पण एके दिवशी त्यांच्या कानावर अक्कलकोटीचं महा पडतं आणि अक्कलकोटमध्ये दत्तावतारी श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि त्यांच्याकडे पण गेलं पाहिजे असं या नरसिंह सरस्वती स्वामींना जे आळंदीमधले संन्यासी सत्पुरुष होते त्यांना समजतं. तेव्हा ते अक्कलकोटमध्ये जातात आणि अक्कलकोटमध्ये गेल्या गेल्या त्यांना समोर पाहताच स्वामी आपल्या मुखातून एक श्लोक म्हणतात आणि या श्लोकातून जे काही त्या नरसिंह सरस्वती स्वामींना सांगायचं असतं ते स्वामी सांगून टाकतात त्या श्लोकाच्या माध्यमातून. आणि त्यावेळेला त्या नरसिंह सरस्वतींना समाधी अवस्था प्राप्त होते. ते त्या श्लोकाचा अर्थ समजून घेण्यात दंग होतात आणि त्या समाधी अवस्थेमध्ये ते जातात. आणि आजपर्यंत ते ज्यांनी त्यांनी जे ज्ञान मिळालं होतं त्याचं खऱ्या अर्थानं जो शेवट समारोप म्हणतो किंवा खऱ्या अर्थानं त्यांना त्या ज्ञानाचं उपयोजन किंवा आपण काय केलं पाहिजे याचा उलगडा या ठिकाणी स्वामींच्या या भेटी पहिल्या भेटीमध्ये त्यांना झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि या स्वामींच्या एका श्लोकातून त्यांना ती समाधी अवस्था प्राप्त झाली आणि एक प्रहरपर्यंत ते त्या समाधी अवस्थेत राहिले आणि त्या सर्व गोष्टींचा उलगडा त्यांना झाला अशा प्रकारे. आणि त्यातून मग समाधीतून बाहेर पडल्यानंतर स्वामींनी त्यांना एकच गोष्ट सांगितली, तुमच्याजवळ ज्या सिद्धी आहेत त्या सिद्धी पहिल्यांदा बाजूला ठेवा, त्या सोडून द्या आणि मग तुम्हाला खऱ्या अर्थानं जीवन काय किंवा तुम्ही जे काय मिळवत आहात त्याचं खऱ्या अर्थानं ज्ञान तुम्हाला मिळेल किंवा कळेल असं स्वामींनी आज्ञा केली. आणि तेव्हा पूर्ण पूर्णपणे सर्व समर्पण त्या नरसिंह सरस्वतींनी स्वामी चरणावर केलं आणि आपल्या सगळ्या सिद्धी बाजूला ठेवल्या आणि स्वामींच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी कार्य करायला सुरुवात केली. अशा प्रकारे आपण सारामृत या ग्रंथामध्ये सुद्धा आणि आजच्या या एकोणचाळीस अध्यायामध्ये आपण पाहिलेलं आहे. तर अशा प्रकारची ही अध्याय क्रमांक एकोणचाळीसची सेवा आपण या ठिकाणी स्वामी चरणी अर्पण करूया. वीस तारखेपासून ते साधारणतः दहा जुलैपर्यंत गुरुपौर्णिमेपर्यंत आपण कोणत्या सेवा करायच्या किंवा कशा प्रकारे सेवा करायची याची माहिती परवाच्या लाईव्ह सेवेमध्ये पाहिली. तुम्ही जर या एकवीस दिवसामध्ये सेवा चालू केली असेल, मला वाटते बऱ्याच जणांनी स्वामी सेवा चालू केली असेल, एकवीस दिवसाची संकल्पयुक्त असेल किंवा या एकवीस दिवसाची सेवा असेल, तर तुम्ही कोणती सेवा सुरू केली थोडं नाही. आपणाला विनंती आहे की तुम्ही या एकवीस दिवसामध्ये कोणत्या प्रकारची सेवा करणार आहात किंवा कोणती सेवा तुम्ही सुरू केली आहे गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं हे थोडक्यात सांगितलं तर बरं पडेल.
छायाताई, नरेंद्र ढोले, धनश्री धनश्रीताई या ठिकाणी आपण आपणा सर्वांना श्री स्वामी समर्थ. अजून बरेच जण या ठिकाणी सेवेसाठी उपस्थित आहेत, त्यांनीसुद्धा श्री स्वामी समर्थ लिहावं. आणि आपण कोणती सेवा स्वामींची सुरू केली एकवीस दिवसामध्ये ते जर लिहू शकाल तर चॅटबॉक्समध्ये अवश्य लिहा. ठीक आहे, या ठिकाणी आपण आजची झालेली सर्व सेवा महाराज आणि माऊलींच्या चरणी रुजू करूया आणि या ठिकाणी थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.